नमस्कार, माझे नाव पोलीस अंमलदार महाचंद्रमणी भीमराव कांबळे. आपलं झालं का? माझे सहकारी मित्र स्वाधीन ढवळे साहेब, आमचे सहकारी मित्र देवानंद थाडके साहेब, असे आम्ही बंदोबस्त करत असताना खंडोबा आपलं माळेगाव यात्रा, खंडोबा भगवानच्या आपल्या त्या यात्रेनिमित्त आम्ही या ठिकाणी इथं आम्ही बंदोबस्तासाठी आलतो. आले असता या ठिकाणी आम्हाला मंदिराच्या बाहेर नंदीग्राम ब्लड सेंटर्सतर्फे आपलं रक्तदानाचे आयोजन करण्यात आले होते. तर आम्ही बंदोबस्त करत असताना आज आम्हाला आमचे मित्रमंडळी आम्ही आज इथे ब्लड केलेलो आहोत. एका रक्तदानामुळे, एका माणसाच्या रक्तदानामुळे, एका बॅगमुळे तीन तीन लोकांचा जीव वाचू शकतो असे आम्हाला वारंवार माहीत आहे. आणि यापूर्वी आम्ही तत्पूर्वी आम्ही महामार्ग हायवे बारड या ठिकाणी आम्ही नेमणूक होतो. त्या ठिकाणी पण आम्ही अपघाताचे पण जे प्रमाण होते त्या ठिकाणी पण आम्ही अपघाताच्या ठिकाणी पण बऱ्याच जणांचे जीव वाचवला होता आम्ही. आम्हाला जीवाचं आम्हाला खूप प्रमाणात आम्हाला अनुभव आपलं अनुभव असल्यामुळे आम्ही आज तेच आमचे सहकारी मित्र आम्ही तेच प्रण घेऊन आम्ही एकंदरीत आपलं ब्लड रक्तदान हे आमचे आम्ही जे त्यांना आम्ही आराध्यदैवत मानतो, ज्यांनी आम्हाला पोलीस खात्यात जे आम्ही भरती केलेले आहेत, नांदेडचे प्रभारी पोलीस अधीक्षक माननीय श्री रवींद्रकुमार सिंगल साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त, तसेच आमचे मित्र प्रवीण कुमार अमिल कटवाड आणि दत्ता गायकवाड हे आमच्या डिपार्टमेंटमार्फत कोणत्या ना कोणत्या आपलं नेते सणावारानिमित्त आम्ही या ठिकाणी रक्तदान शिबिर करत असतो. पण आज एकंदरीत या ठिकाणी खंडोबाच्या दर्शनासाठी आपल्या बंदोबस्तासाठी आम्ही इथं आलो आहोत. बंदोबस्त करत असताना तर आम्ही नंदीग्राम ब्लड बँकेचं आम्ही बॅनर पाहिलो आणि आवर्जून आम्ही तिघं मित्रमंडळी आम्ही एकत्र येऊन आम्ही ब्लड देत आहोत. एका रक्तदानामुळे तीन लोकांचा जीव वाचू शकतो. तसंच आम्ही असं आवाहन करतो की आपण प्रत्येक आपण कोणी पण कुठे पण कुठे कसा असला ज्याला गरजू व्यक्तीला रक्तदानाची आवश्यकता आहे त्यांनी आवर्जून द्यावे. कारण अन्नदान या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी कोणी ना कोणी करतो, पण अन्नदान करत असताना समाजाचं काय देणं आहे म्हणून दुसरे एक रक्तदान करून खूप मोठ्या मूल्याचा आपण मार्ग देऊ शकतो आणि जीव वाचू शकतो एवढं. तसेच मित्रमंडळी शिवराज भाऊ यांनी पण रक्तदान दिलेलं आहेत. रक्तदान देऊन ते आमचे बाईट घेत आहेत, त्यांचं पण खूप खूप धन्यवाद. असे असे बोलून शब्द.